नमस्कार, Storyzilla मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्या रोजच्या प्रवासात किंवा निवांत क्षणात कथांच्या अद्भुत दुनियेत रमण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला, आजच्या कथेला सुरुवात करूया. सह्याद्रीच्या रांगा जिथे आकाश जमिनीला भेटायला खाली वाकतं आणि धुके जिथे पायथ्याशी खेळत बसतं, त्याच कुशीत अभयवाडी नावाचं एक गाव वसलेलं होतं. नावाप्रमाणेच अभय देणार, पण काळाच्या ओघात थकलेलं. इथली घरं जुनी होती, पण माणसं मनानं श्रीमंत होती. याच गावात प्रेमाचं एक असं रूप नांदत होतं जे रक्ताच्या नात्यापलीकडचं होतं, पण जीवापाड जपलेलं होतं. या कथेचा नायक होता धनू, एक तरुण शेतकरी. त्याचे वडील अकाली गेले होते आणि आईच्या पदराखाली तो वाढला होता. जमीन नावापुरतीच, पण त्याचं हृदय आभाळा एवढा मोठं होतं. आणि या कथेचा दुसरा जीव होता श्वेत, एक शुभ्र, शांत पण निष्ठावान बैल. त्या दोघांची कहाणी केवळ सोबतीची नव्हती, ती होती एका अतूट विश्वासाची, निखळ प्रेमाची आणि एका अनपेक्षित बलिदानाची. ती एक वादळी दुपार होती. काळे ढग एखाद्या राक्षसाप्रमाणे आकाशात जमा झाले होते आणि विजांचा कडकडाट आसमंत भेदत होता. धनू आपल्या छोट्याशा शेतात राबत होता. अचानक वाऱ्याच्या घोंगावण्यासोबत एक विचित्र कण्हण्याचा आवाज त्याच्या कानावर पडला. तो आवाज एखाद्या प्राण्याच्या वेदनेचा होता. कसलं जीव घेणं कण्हणं आहे हे? कुणी सापळ्यात वगैरे अडकलं की काय? धनू स्वतःशीच पुटपुटला आणि आवाजाच्या दिशेनं चालू लागला. शेताच्या कडेला असलेल्या काटेरी झुडपांमध्ये त्याला जे दिसलं ते पाहून त्याचं काळीज पिळवटून निघालं. एक लहानसं पांढरं वासरू रक्ताच्या थारोळ्यात पडलं होतं. अंगावर सर्वत्र काटे घुसले होते. एका पायाला खोल जखम झाली होती आणि शरीर तापानं फणफणत होतं. त्याचे डोळे भीतीनं विस्फारलेले होते. धनूने क्षणाचाही विचार केला नाही. त्यानं हळुवारपणे त्या वासराला उचलून आपल्या खांद्यावर घेतलं आणि घराकडे निघाला. घरी आल्यावर आईनं ते रूप पाहिलं आणि तिच्याही काळजाचा ठोका चुकला. पोरा, हे काय आणलंस? हे नाही जगणार, आई म्हणाली. नाही आई, हा मरणार नाही, मी याला वाचवणार. धनूच्या आवाजात दृढनिश्चय होता. त्या रात्री धनूच्या डोळ्याला डोळा लागला नाही. त्यानं वासराच्या जखमा गरम पाण्यानं धुतल्या, हळदीचा लेप लावला आणि गूळ दूध पाजण्याचा प्रयत्न केला. तो रात्रभर त्याच्या थरथरत्या शरीरावर हात फिरवत बसला. लढ, माझ्यासोबत लढ, तो त्या मुक्या जीवाच्या कानात कुजबुजत होता. तीन दिवसांच्या अथक सेवेनंतर त्या वासराचे डोळे पूर्णपणे उघडले. त्या डोळ्यात आता भीती नव्हती, तर एक प्रकारची कृतज्ञता होती. धनूनं त्याचं नाव ठेवलं श्वेत आणि तिथूनच एका अनोख्या नात्याचा जन्म झाला. श्वेत दिवसेंदिवस मोठा होत होता. त्याचा शुभ्र पांढरा रंग, उंच आणि भरदार शरीरयष्टी आणि शांत स्वभाव यामुळे तो सगळ्या गावकऱ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनला होता. लहान मुलं त्याच्या पाठीवरून हात फिरवण्यासाठी गर्दी करत.
पण धनूनं श्वेतला कधीच कामाला जुंपलं नाही. त्याची झोपडी लहान होती, पण त्यात श्वेतसाठी एक खास जागा होती. धनूची आई कधीतरी बोलायची, पोरा, बैल आहे तो, कामाला लाव, नाहीतर लोक हसतील. आई, आपल्याला कामासाठी बैल नको, आपल्याला साथीदार लागतो. तो माझा मित्र आहे, धनू हसून उत्तर द्यायचा. शेतात धनू नांगर ओढायचा आणि श्वेत जवळच्या झाडाखाली शांतपणे बसून त्याला न्याहाळत राहायचा. धनू जेवायला बसला की श्वेत येऊन आपलं डोकं त्याच्या मांडीवर ठेवायचा. हे दृश्य पाहून काही गावकरी कुजबुजत, हे काही खरं नाही, बैलावर इतकं प्रेम, वेडेपणा आहे हा. याच कुजबुजणाऱ्यांमध्ये एक होता गोपाल, धनूचा शेजारी. गोपाल हा अत्यंत मेहनती पण कठोर स्वभावाचा होता. शेती त्याच्यासाठी व्यवसाय होती, भावना नाही. त्याच्या बैलांच्या मानेवर कामाचे वळ होते आणि त्यांना अन्न फक्त काम केल्यावरच मिळत. गोपालचे डोळे नेहमी श्वेतवर असायचे. त्याचा तो शुभ्र रंग, तो ऐटबाजपणा आणि धनूचं श्वेतवर असलेलं प्रेम गोपालच्या मनात असूया निर्माण करत होतं. नुसता बसून खातोय हा नवाब आणि लोक याचं कौतुक करतात. माझ्या बैलांना कोणी पाहत नाही, तो मनातल्या मनात जळफळत असे. गोपालच्या मनात एक विकार फुलू लागला होता. हे नातं तोडायचंच. पोळ्याचा सण आला. गावात उत्साहाचं वातावरण होतं. दुसऱ्या दिवशी बैलांच्या शर्यतीची परंपरा होती. मातीच्या अरुंद पायवतावरून धावणारी बैलजोडी म्हणजे वेग, साहस आणि मालकाशी असलेल्या समन्वयाची कसोटी. गोपाल आपल्या दोन बैलांना घेऊन तयार होता. त्यांनी त्यांना सजवलं होतं, अंगावर रंगीबेरंगी कापड घातलं होतं. बघा, माझीच जोडी जिंकणार, तो गर्वानं ओरडत होता. तेवढ्यात लोकांच्या नजरा वळल्या. धनू येत होता आणि त्याच्या मागे शांतपणे चालत होता श्वेत. त्याचा तो शुभ्र पांढरा रंग गर्दीतही उठून दिसत होता. धनू, यंदा श्वेतला उतरवणार का शर्यतीत? कुणीतरी विचारलं. धनू हसला. छे, तो शर्यतीसाठी नाहीये, तो फक्त माझ्यासोबत चालेल. पण गोपालनं उपहासानं म्हटलं, हा हा बैल, ज्यानं कधी नांगर ओढला नाही तो पळेल तरी का? हा तर फक्त शोभेचा बैल आहे. गोपालच्या या बोलण्यानं धनूच्या काळजाला लागलं. गावकऱ्यांच्या आग्रहामुळे आणि श्वेतच्या स्वाभिमानासाठी धनूनं होकार दिला. शर्यत सुरू झाली. गोपालचे बैलांनी सुरुवातीलाच वेग पकडला. गर्दीतून गोपाल गोपाल असा आवाज येत होता. श्वेत मात्र धनूच्या एका इशाऱ्यावर शांतपणे धावत होता. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही ताण नव्हता. तो धावत नव्हता तर जणू हवेत तरंगत होता. त्याचा वेग पाहून गावकरी अचंबित झाले. आधी फक्त पाहणारे गावकरी आता टाळ्या वाजवत होते आणि श्वेत श्वेत म्हणून ओरडत होते. शेवटच्या टप्प्यात गोपालचे बैल थकले, पण श्वेत त्याच संयमित वेगानं धावत राहिला आणि सहजपणे शर्यत जिंकला. धनूनं कोणताही जल्लोष केला नाही. त्यानं फक्त श्वेतच्या गळ्याखाली हात फिरवला आणि त्याच्या कानात हळूच म्हणाला, आपण काही जिंकायला धावत नाही रे, आपण फक्त साथ द्यायला धावतो.
त्या दिवशी गावकऱ्यांनी धनू आणि श्वेतला खांद्यावर उचलून घेतलं, पण दूर उभा असलेला गोपाल मात्र रागानं आणि अपमानानं लाल झाला होता. त्याची वर्षभराची मेहनत एका शोभेच्या बैलानं धुळीस मिळवली होती. त्या रात्री त्यानं आपल्या बैलांना निर्दयपणे मारलं. त्याच्या मनात आता फक्त द्वेष होता. शर्यतीनंतर काही दिवस गेले. एके दिवशी सकाळी गोपाल हसत हसत धनूच्या घरी आला. त्याचा तो मैत्रीपूर्ण चेहरा पाहून धनूला आश्चर्य वाटलं. धनुभाऊ, माफ कर, त्या दिवशी मी जरा जास्तच बोललो. चल, जंगलात एक नवीन कुरण सापडलंय. तिथे इतकं सुंदर गवत आहे की श्वेत खुश होईल. धनू सरळ मनाचा होता. त्याला वाटलं गोपालला आपली चूक कळली आहे. तो तयार झाला. श्वेतही आपल्या मित्रासोबत जंगलात जायला उत्सुक होता. जंगल गडद जात गेलं. पक्ष्यांचा किलबिलाट थांबला आणि एक विचित्र शांतता पसरली. गोपाल त्यांना एका मोकळ्या कुरणात घेऊन आला. ते ठिकाण खरंच सुंदर होतं. श्वेत गवत खाण्यात रमला होता. तू थांब इथे, मी जरा काणी पाहून येतो, असं म्हणत तो हळूच मागे सरकला आणि झाडीत दिसेनासा झाला. अचानक सगळी शांतता भंग झाली. झाडं हलली आणि एक विशाल वाघ त्यांच्यासमोर उभा राहिला. त्याचे डोळे अंगारासारखे लाल होते आणि तो शिकारीच्या तयारीत होता. धनू क्षणात श्वेतच्या पुढे उभा राहिला. त्यानं आपले दोन्ही हात पसरले. वाघ राजा, मला खा, पण श्वेत माझा जीव आहे, त्याला जाऊ दे. वाघानं डरकाळी फोडली आणि धनूवर झेप घेतली. त्याचा पंजा धनूच्या छातीत घुसला आणि रक्ताची चिळकांडी उडाली. हे पाहताच श्वेतने अशी किंकाळी फोडली जी संपूर्ण जंगलात घुमली. तो एका क्षणात वाघावर धावून गेला आणि आपल्या शिंगानं त्याला जोरदार धडक दिली. वाघ इतक्या ताकदीच्या हल्ल्यासाठी तयार नव्हता. तो मागे फेकला गेला आणि वेदनेनं विव्हळायला लागला. त्यानं श्वेतच्या डोळ्यात पाहिलं. तिथे भीती नव्हती, तर आपल्या मालकासाठी लढण्याचा निश्चय होता. वाघ घाबरला आणि जखमी अवस्थेतच जंगलात पळून गेला. शांत जंगलात आता फक्त धनूचा थांबणारा श्वास ऐकू येत होता. श्वेत त्याच्याजवळ आला आणि त्यानं आपलं डोकं धनूच्या छातीवर ठेवलं. श्वेत, तू खरंच शूर आहेस, हे धनूचे शेवटचे शब्द होते. तेवढ्यात झाडीतून गोपाल बाहेर आला. त्याच्या चेहऱ्यावर भीती आणि पश्चाताप स्पष्ट दिसत होता. तो धावत धनूजवळ आला आणि इथे कथेला एक अनपेक्षित वळण मिळालं. धनू, मला माफ कर, गोपाल रडत म्हणाला. माझा उद्देश तुला मारण्याचा नव्हता. मी मी फक्त श्वेतला घाबरवून जंगलात पळवून लावणार होतो, जेणेकरून तो परत येणार नाही. मला तुझा आनंद, तुझं प्रेम सहन होत नव्हतं. मी वाघाला पाहिलंच नव्हतं. त्यानं अचानक हल्ला केला. देवा शपथ, मला हे नको होतं. धनूचे डोळे अजूनही उघडे होते. त्यानं गोपालकडे पाहिलं. त्याच्या नजरेत राग नव्हता, तर एक विनवणी होती. त्यानं क्षीण नजरेनं श्वेतकडे पाहिलं आणि मग गोपालकडे. त्याचा हात किंचित उचलला गेला, जणू तो श्वेतला गोपालच्या हवाली करत होता. त्याच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळला आणि त्याची मान पडली.
गावकरी तिथे पोहोचले तेव्हा त्यांनी ते हृदयद्रावक दृश्य पाहिलं. गोपाल रडत रडत सगळी हकीकत सांगितली. गावकऱ्यांचा अनावर झाला, पण धनूच्या मृतदेहाशेजारी बसलेल्या आणि अश्रू ढाळणाऱ्या गोपालला पाहून तेही स्तब्ध झाले. धनूचं दफन त्याच्याच शेतात करण्यात आलं, पण श्वेतनं तिथून हलायला नकार दिला. तो दिवस रात्र त्या झाडाखाली बसून राहिला. सकाळी गोपाल श्वेत जवळ आला तेव्हा श्वेत शांत झोपलेला दिसला. त्यानं त्याला हलवून पाहिलं, पण त्याच्या शरीरात आता प्राण उरले नव्हते. त्यानं आपल्या मित्राच्या विरहात प्राण सोडले होते. गोपाल ओक्साबोक्शी रडायला लागला. ज्या प्रेमाचा त्यानं द्वेष केला, त्याच प्रेमानं त्याला आज एकटं पाडलं होतं. त्याच झाडाखाली धनूच्या समाधी शेजारी श्वेतलाही दफन करण्यात आलं. गावकऱ्यांनी मिळून तिथे एक स्मारक उभारलं. दगडात कोरलेली एक मूर्ती, एक माणूस आणि एक बैल खांद्याला खांदा लावून अनंततेकडे पाहणारे. आजही अहेवाडीतले लोक ती गोष्ट सांगतात. ती गोष्ट फक्त धनू आणि श्वेतच्या प्रेमाची नाही, तर गोपालच्या पश्चात्तापाचीही आहे. ते सांगतात, प्रेम हे उपयोगाच्या मोजमापात कधीच मोजता येत नाही. ते नात्यांनी बांधलेलं नसतं, ते बलिदानातून सिद्ध होतं आणि कधीकधी द्वेषाच्या राखेतूनच पश्चात्तापाचं फूल उमलतं.